मी ठाणे महापालिकेचे सेवानिवृत्त कर्मचारी आहोत. आज आम्ही विशेष आनंदाची बाब आज म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सभागृहात इथे आलेलो आहोत. आमच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या मांडण्यासाठी आम्ही ह्या दरबारात आलो होतो. यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी जी काही चालू केलेली ही दरबार स्कीम आहे ती कशी यशस्वी झाली ही मी फक्त दोन मिनिटात आपल्याला थोडासा वेळ घेतो आणि सांगतो. प्रथम मी माजी महापौर वैती साहेब यांचं अभिनंदन करू इच्छितो, कारण त्यांचं पंचवीस तारखेला वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आज मी त्यांना देतोय. आमच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी त्यांना उदंड आयुष्य लाभे आणि असेच काम करायचे, त्यांना बळ मिळावे आणि त्यांचं नेहमीच आम्हाला सहकार्य लाभत आलेलं आहे. एक मी छोटंसं उदाहरण सांगू इच्छितो की सर्व शासनाच्या दरबारी महानगरपालिकेमध्ये सातवा वेतन लागू झाला होता. महापालिकेने सातवा वेतनाचा ठरावसुद्धा लागू केला होता, परंतु तो त्याची अंमलबजावणी होत नव्हती. त्यामध्ये आम्ही काय करायचं हा आम्हाला मोठा प्रश्न होता की सर्व आपलेच आहे पण लागू का होत नाही. तर ही बाब आम्ही प्रथम सभागृह नेते त्यावेळेचे वैती साहेबांकडे गेलो आणि त्यांना आम्ही सांगितलं, साहेब ह्या ठरावामध्ये अशा अशा त्रुटी आहे त्यामुळे त्याला विलंब होतोय. तर साहेबांनी कोणताही वेळ न घेता आम्हाला ताबडतोब त्यावेळेचे महापौर असलेले मस्के साहेबांकडे नेले, तिथे प्रशासनाला बोलवून घेतले आणि आम्ही ती जी त्रुटी होती ती साहेबांच्या निदर्शनास आणून दिली. महापालिकेच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदाच घडलं की जो ठराव होतो त्याच्या दुसऱ्या दिवशी महासभा होते, तो ठराव चेंज केला गेला आणि नवीन फ्रेश ठराव करायला केला. यामध्ये आत्तापर्यंत जो अनुभव आहे की ठाणे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांमध्ये शिंदे साहेब आहेतच, त्याबरोबर महापौर, उपमहापौर, विरोधी पक्षनेते हे सर्वपणे ठामपणे कर्मचाऱ्यांच्या मागे उभे राहिलेले आहे. त्याचा आम्हाला वेळोवेळी प्रत्यय आलेला आहे. त्यामुळे आम्हाला कधीही कोणतंही आंदोलन किंवा काही करायचं भानगडीत पडायला लागलेलं नाही आहे किंवा कोणत्या एन एलकडे जावं लागलं नाही आहे. ही वस्तुस्थिती मी सांगतो, मी काही नेता वगैरे नाही आहे, परंतु जे जे आत्मयातून बोलतोय ते खरं सांगतोय. तो ठराव झाल्यानंतर तो तात्काळ शासनाकडे गेला आणि आमचं आणि आपलं सर्वांचं भाग्य आहे की आपल्याला ठाण्याचे मुख्यमंत्री लाभले. एकनाथजी शिंदे साहेबांचा एक मी वाक्य ऐकलेलं आहे, त्यांच्या कोर्टात चेंडू गेले का ते कार्यक्रम करतातच. तर त्यांच्याकडे आमचा ठराव गेला आणि तात्काळ एक महिन्याच्या आत आम्हाला दो डिसेंबर दोन हजार बावीसला सातवा वेतन भरघोसपणाने लागू झाला. त्यामुळे मी सर्वांचे शिंदे साहेब, महापौर, त्यावेळेचे असे सर्व पदाधिकारी, जेवढे नगरसेवक जे काय सर्व पक्षाचे सर्व खंबीरपणे आमच्या उभे राहिले आणि आम्हाला सातवा वेतन खरोखर चांगल्या पद्धतीने भरघोस मिळाला. परंतु काय झालं की सातवा वेतन लागू झाला, परंतु आम्हाला दोन वर्ष झाले तरी आमचे जी काही थकबाकी हक्काची रक्कम आहे, म्हणजे ग्रॅज्युएटी ही रिटायर झाल्यावर ताबडतोब द्यायची असती, पण ती सातवा वेतन आयोग आम्हाला दोन वर्ष आम्ही सतत फेऱ्या मारत होतो तरी मिळत नव्हते. तर योगायोग असा झाला की म्हस्के साहेब खासदार झाले आणि आम्ही त्यांचा सत्कार करायला गेलो आणि त्यांनी आम आम्हाला सर्वांना घेऊन आयुक्तांकडे एक सकारात्मक चर्चा केली. निधी नसल्याकारणाने आयुक्तांनी टप्प्याटप्प्याने ग्रॅज्युएटीचे पैसे द्यायचे मान्य केले. त्याप्रमाणे आम्हाला दिवाळीमध्ये वीस टक्के ग्रॅज्युएटीची रक्कम मिळाली आणि आमची सर्वांची दिवाळी गोड झाली. आणि आज त्याच्यावर कळस झाला. आम्ही सहा महिने झाले दुसऱ्या टप्प्यासाठी भांडत होतो की आम्हाला पैसे द्या, पैसे द्या, आम्ही आपले कर्मचारी आहोत, पण आम्हाला कुठे दाद लागत नव्हती. शेवटी जो पहिला दरबार इथे साहेबांनी, शिंदे साहेबांच्या याच्या आणि वैती साहेबांनी आणि मनोज शिंदे साहेबांनी जो दरबार चालू केला त्याच्यात पहिलं गाऱ्हाणं आम्ही मांडलं आणि आठ दिवसामध्ये शिंदे साहेबांनी अशा प्रकारे बाजू व्यवस्थित मांडले. पण आमचे साहेब कमी बोलतात पण काम करून दाखवतात, त्याचा प्रत्यय आज आम्हाला सर्वांना आलेला आहे. आणि साहेबांच्याच वाढदिवसामध्ये आम्हाला वीस टक्के ग्रॅज्युएटीची रक्कम मिळालेली आहे. याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. नुसती वीस टक्क्याचीच रक्कम मिळाली नाही तर आमची जी थकबाकी राहिली होती ती सुद्धा ह्या दोन दिवसामध्ये आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तांना मिळाला. हा मोठा दिलासदायक आणि आनंदाची बाब आहे. यामुळे आमचा जशी दिवाळी चांगली झाली, येणारे नवीन वर्ष सुद्धा पाडवा आम्हाला चांगला जाईल, असंच त्यांचं सर्वांचं सहकार्य लावे हे मी विनंती करतो. धन्यवाद साहेब. साहेब बरोबर या साहेब, या, या.
तुम्ही या पुढे, या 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 इकडे. या तो घ्या, तो घ्या, हा घ्या, हा. सगळ्यात पहिला आले ते.
दादा.
ताईनं दिली, ताईनं दिली.
Thank you.